महाराष्ट्राच्या सत्तेत आलेले तीन पक्ष मनाने एकत्र आलेले नाहीत, ते ईडीमुळे एकत्र आलेत. सध्या सत्तेत आलेल्या या सरकारला शेतकऱ्यांची व सामान्य जनतेची अजिबात काळजी नाही. त्यांची नाळ उद्योगपती व व्यापाऱ्यांशी जोडली असं प्रतिपादन विधान परिषदेचे गटनेते व काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केलं. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं राधानगरी तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्ष कार्यकर्ता मेळावा राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथं संपन्न झाला. अध्यक्षस्थानी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती होते. यावेळी सतेज पाटील पुढे म्हणाले की आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत नेटक्या नियोजनाची चर्चा गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक AD Patil, Bhogavati सहकारी साखर कारखान्याचे संचालक अभिजित पाटील यांनी या मेळाव्याचं नेटकं नियोजन केलं. याची चर्चा उपस्थितांनी केली. काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं परखड मत त्यांनी व्यक्त केलं. स्वागत व प्रास्ताविक भोगावतीचे संचालक अभिजित पाटील यांनी केलं. यावेळी गुडाळेश्वर पतसंस्थेत दिवाळीच्या एकाच दिवशी 1 कोटी 85 लाखांची ठेव जमा केल्याबद्दल पिग्मी एजंटांचा गौरव करण्यात आला. अध्यक्षस्थानावरून बोलताना खासदार शाहू महाराज म्हणाले, बंटी पाटलांनी आता आक्रमक पवित्रा घेतलाय. विधानसभेच्या निवडणुकीत मतदान चोरीचा घोळ समोर आलाय. आता आपण दक्ष राहून काम करूया. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, RK More, Rahul Desai, Satyajit Jadhav, भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, तालुका अध्यक्ष इंद्राव चौगले, नितीन पाटील यांची भाषणं झाली. मेळाव्यास गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक AD Patil, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा सुप्रिया साळुखे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वैभव तहसीलदार, तालुका समन्वयक सुशील पाटील कौलवकर, सुधाकर साळुंखे, पांडुरंग भांदिगरे, तौफिक मुलानी, मधुकर रामाणे, मागासवर्गीय सेलचे तालुकाध्यक्ष संभाजीराव कांबळे यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.